महाशिवरात्रीनिमित्त पंढरपूर येथील जागृत बेलीचा महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी.
समोर श्री संत सेना महाराज मठामध्ये महाशिवरात्रीचं औचित्य साधून या ठिकाणी रक्तदानाचं भव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या शिवभक्तांना रक्तदान करण्याची इच्छा या ठिकाणी भव्य असा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ज्या
यावेळी पंढरपुरातील असंख्य भक्तांनी रक्तदान करून सेवेत सहभाग नोंदवला.
हम्म.
शिव महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर बेलीचा महादेव सेवा परिवार यांच्या वतीने आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
मागं थांबा.
परिसरातील असंख्य नागरिकांनी या भव्य रक्तदान शिबिराच्या सेवा उपक्रमाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
किती झाले आता काय? चालूच आहे.
बोला, आतापर्यंत झालेलं सांगा की. एकशे आठ सांगा.
सांगा की.
आतापर्यंत असंख्य रक्तदात्यांनी या ठिकाणी सेवा भावनेने रक्तदान केलंय आणि अजूनही रक्तदात्यांचा ओघ सुरूच आहे.
चालू आहे.
निश्चितपणाने चांगल्या संख्येचं रक्तदान या ठिकाणी पार पडेल.
हर हर महादेव.
हर हर.